नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग सातवा गणित यामधील 13वा पाठ पायथागोरसचा सिद्धांत यातील एक उपक्रम बघणार आहोत. 1 ते 50 या संख्यासमूहातील संख्यांची त्रिकुटे शोधा. तर त्रिकूट शोधण्यासाठी जी पद्धत आहे ती आधी समजून घेऊ. सर्वात आधी दिलेल्या तीनही संख्यांचे वर्ग लिहून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग आणि उरलेल्या दोन लहान संख्यांचे वर्ग यांची बेरीज सारखी येते का ते बघा. दोन्ही बाजूंची बेरीज सारखी येत असल्यास त्या संख्या हे पायथागोरसचे त्रिकूट आहे असे समजावे. पुढील स्लाइडवर उदाहरण एक समजून घेऊ. आता इथे ही संख्या आहे 8, 15 आणि 17. तर यामध्ये सर्वात आधी आपण 8चा वर्ग 64 केलेला आहे, 15चा वर्ग 225 आणि 17चा वर्ग 289. इथे वर्ग लिहायचा आहे. आता आपल्याला लहान दोन ज्या संख्या आहेत 8 आणि 15 यांच्या वर्गाची बेरीज करून घ्यायची आहे आणि 17चा वर्ग 289 आहे. तर 64 आणि 225ची बेरीज जी आहे ती 289 आली आणि 17चा वर्गसुद्धा 289 आहे. म्हणजेच 8, 15, 17 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. याचप्रमाणे आपल्याला 1 ते 50 या संख्यांमध्ये असे किती पायथागोरसचे त्रिकूट येतात याची यादी एक प्रकल्प म्हणून आपल्याला ही एक कृती करायची आहे. बघू. 3, 4, 5, 5, 12, 13, 6, 8, 10, 7, 24, 25, 8, 15, 17 या सर्व संख्यांचं आपल्याला याच पद्धतीने त्रिकूट आहे की नाही याचा पडताळा. या सर्व संख्या पायथागोरसचे त्रिकूट आहे की नाही यासाठी आधीच्या स्लाइडवर दिलेल्या पद्धतीने आपल्याला हे चेक करायचं आहे. 9, 12, 15, 9, 40, 41, 10, 24, 26, 12, 16, 20, 12, 35, 37, 14, 48, 50, 15, 20, 25, 15, 36, 39, 16, 30, 34, 18, 24, 30, 20, 21, 29, 21, 28, 35, 24, 32, 40, 27, 36, 45, 28, 45, 53, 30, 40, 50, 33, 44, 55, 36, 48, 60, 39 52 65 40 42 58 42 56 70 45 60 75 48 55 73. याप्रमाणे आपण 1 ते 50मध्ये जे त्रिकूट येत आहेत याची यादी पाहिलेली आहे.